नमस्कार तुम्हाला सगळे योकार आय कार्यात आयज जर आम्ही गोंयभर एक नजर मारीत जर आज दिश्टी पडटा ती आमच्या देवळांनी थंय थंय आमकां झगडी धर्माचेर जेन्ना आमी उलयता त्यांना एक आमचे कोणी जर आमच्या धर्माबद्दल दर वेगळे जाल्यार आमकां आमचे जे सेंटीमेंट असा ते हट जाता म्हणून जेन्ना आमच आमच्या धर्माचे लोक आमच्या देवळांनी झगडटा त्यांना आमकां कशे दिसता आसतलें हा विचार कोणच करीना जी दोळांनी काल झगडी चल्या ती मानाक लागून म्हटल्यार प्रत्येक जण प्रत्येक जे आता जे आसा ते आपलो मान आपल्याक मान मेळचो म्हणजे देवाचे कार्य करपाचो मान मेळचो म्हणून काल झगडत पण एक्चुली जे मान असते ते मान बी तसे काय नसता जे आमच्या पूर्वजांनी आमक करून दौरलेले ते आम्ही आज सारखे रिती ती गजा पण आज प्रत्येक जण आपल्या मानाक लागून झगडतात एक्च्युली आमचे पूर्वजांनी जे आमक गाव राखून दौलेले ते ॲक्च्युली असे असले की लागून की एक गावात एक दवूळ असं आणि ते देऊळ जे असं ते सगळ्या ग्रामस्थांचे म्हटल्या असे ठराविक कोणाचे नताले की ते प्रत्येक ग्रामस्थाचे दूळ असताले आणि त्या देवस्थानां आ... जे कार्यकारी आसताले ते म्हटल्या आम्ही तसे बारा वांगडी म्हणतात जावं बारा जा म्हणटा म्हणून गा। ते बारा वांगडी मिळून त्या देवाचे काम करताले म्हटल्या प्रत्येक जातीच्या आणि प्रत्येक म्हणजे सगळ्या स्थराच्या लोकांक देवाचे काम तेन्ना हक्क दिलेले म्हटल्या जसे तुजे कडेन जाता म्हटल्या कडेन जी कला आसा ते तरेन ते कार्य दिलेले जर एक बरो जाणकार असा जर जा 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 ते त्यांना सभास सभासद जो कॉमेडी असली पण जो कोण जाणकार बरं शिकलेलो असा त्या बाकीचे जे हे असले म्हणजे हिशोब बिशोब असतो तो त्याच्याकडे दिताले तसेच बरं कोण जाणकार असो बरं बुद्धिमान असा त्या पूजा अर्चना करतात ते देताले म्हटलं जो कोण देवाचे किती जण आहात त्या कार्य करताले तशीच बाकीचे कामं असा जर आमचं जी बातीची कामं असतात देवाची ती प्रत्येक समाजातल्या लोकांना त्यांना वाटून दिलेली तो जसेपर्यंत तरी ती हातात आदगुण कला असा ते तरे ती वाटून दिलेली म्हणजे एक्चुअली तो मान देऊन नसलो हे तुझ्याच फॅमिलीन करे असे काय नाशि तुझ्याकडे कला असा तर तसेन ती वाटून दिलेली पण फुडे फुडे ही परंपरा चालली प्रत पिळग्यान पिळग्या तेच फेमिलीकडे ते उरल्या आणि असे तरेन ते, ते चलत गेले पण आयज जे लोक मान मान करतात एक्चुअली तो मान नाशिल्लोच कलेनुसार त्यांना ते काम दिलेले पण आयज ह्याच मनाटेल्या केला त्यांना ना आपण त्याच मनाक लागून आज आयची पिळी देवाक लागून झडू लागल्या असे ते करता की देव देव हो स्वतःची प्रॉपर्टी करून त्यांच्यानी उडिल्ली असा माझं देव माझा देव करून ते आज झगडत असा ऍक्च्युली देव कोणाची प्रॉपर्टी नो आणि देव कोणाच्या बंधनात ना